तर आजचा पावसाळी अधिवेशनाचा पहिला दिवस, मात्र पावसाळी अधिवेशन विरोधी पक्ष नेत्याविना सुरू राहणार का अशी चर्चा सध्या सुरू लागलेली आहे. कारण कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये विरोधी पक्षनेते निवडीची चर्चा झालेली होती. सत्ताधारी पक्षानं विरोधी पक्षनेते पदासाठी अनुकूलता सुद्धा दाखवलेली होती. निवडीचा प्रस्ताव अद्यापही विधानसभा अध्यक्षांच्या विचाराधीन आहे. या अधिवेशनात तरी विरोधी पक्षनेत्याची निवड होणार का याकडे सर्वांचं लक्ष असेल. आज पावसाळी अधिवेशनाचा पहिला दिवस आणि पावसाळी अधिवेशन विरोधी पक्ष नेत्याविनाच होणार का हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर भास्कर जाधव यांच्या नाराजीचा मुख्यमंत्र्यांकडून कालच्या पत्रकार परिषदेमध्ये उल्लेख केला गेला. महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेमध्ये भास्कर जाधव दिसले नाहीत असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. महाविकास आघाडीच्या पत्रावर सुद्धा जाधव यांची सही नाही असा उल्लेख सुद्धा त्यांच्याकडून केला गेलाय. थेट जातो विधानसभेमध्ये, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलतायत.
चला. अध्यादेश सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025चा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक 1 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नागरी सुधारणा अध्यादेश 2025 सभागृहाच्या पटलासमोर ठेवतो. तसेच सन 2025चा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक 2 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नागरी सुधारणा दुसरी सुधारणा अध्यादेश 2025 सभागृहासमोर ठेवतो. तसेच सन 2025चा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक 5 नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण अध्यादेश क्रमांक 2025 सभागृहासमोर ठेवतो.
अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.
माननीय उच्च व तंत्र शिक्षण मंत्री.
महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 213(2) क अन्वये सन 2025चा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक 6 महाराष्ट्र विना अनुदानित खाजगी व्यावसायिक शैक्षणिक संस्था प्रवेश व शुल्क यांचे विनियमन सुधारणा अध्यादेश 2025 सभागृहासमोर ठेवतो.
अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.
माननीय खनिकर्म मंत्री.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 213(2) क अन्वये सन 2025चा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण अध्यादेश 2025 सभागृहासमोर ठेवतो.
अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.
माननीय ग्रामविकास मंत्री.
महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 213(2) क अन्वये सन 2025चा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक 3 महाराष्ट्र ग्रामपंचायतीच्या, जिल्हा परिषदांच्या व पंचायत समितींच्या विवक्षित निवडणुकांकरता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढविणे अध्यादेश 2025 सभागृहासमोर ठेवतो.
अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.
सन 2025-26च्या पुरवणी मागण्या सादर करणे.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025-26च्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करतो व असे करत असताना सभागृहाच्या असे निदर्शनास आणू इच्छितो की भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 205 व 203 खंड 3 खाली मिळालेल्या अधिकारात महाराष्ट्राच्या माननीय राज्यपाल महोदयांनी सन 2025-26च्या पुरवणी मागण्या विचारात घेण्यात याव्यात अशी शिफारस या सन्माननीय सभागृहास केली आहे.
सन 2025-2026च्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करण्यात आल्या आहेत. पुरवणी मागण्यांचे विवरणपत्र मान्य सदस्यांना महाराष्ट्र विधिमंडळाच्या व शासनाच्या संकेतस्थळावरून तसेच टपालखानाद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहे. या मागण्यांवर चर्चा व मतदान दिनांक 7 व 8 जुलै 2025 रोजी होईल. दिनांक 7 जुलै 2025 रोजी चर्चा व मतदानासाठी जे विभाग प्राथम्य क्रमांकात घेण्यात येतील त्या विभागांवरील कपात सूचना दिनांक 4 जुलै 2025 रोजी तसेच दिनांक 8 जुलै 2025 रोजी चर्चा व मतदानासाठी जे विभाग प्राथम्य क्रमांकात घेण्यात येतील त्या विभागांवरील कपात सूचना दिनांक 7 जुलै 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत स्वीकारल्या जातील.